नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोयना, वारणा यासह धरण क्षेत्रात मुसळधार पावसाने कहर केला आहे. नद्यांना मोठा पूर आलेला आहे. सांगलीतील पुन्हा एकदा महापुराचं संकट घोंगावत आहे आणि या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आज जिल्हाधिकारी, महापालिका अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेसह पूरग्रस्त भागांना भेट दिली. आमदार गाडगीळ यांनी आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणीपातळी नावेतून पाहणी केली. तसेच सरकारी घाट, विष्णू घाट, सांगलीवाडी, सूर्यवंशी प्लॉट परिसर आणि हरिपूर कोथळी पूल येथील वारणा कृष्णा संगमाची थेट पाहणी केली. नागरिकांना धीर देताना त्यांनी सांगितलं की महापुराचं संकट पुन्हा डोक्यावर आलेलं आहे. आपण आता सगळ्यांनी सतर्क राहावं, प्रशासनाला सहकार्य करावं. जिल्हा प्रशासन, महापालिका आणि पोलीस आपल्या मदतीसाठी नेहमीच तत्पर आहेत. आणि यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, तहसीलदार सौ अश्विनी वरुटे, सरपंच राजश्रीताई तांबवेकर, भाजप नेते अरविंद तांबवेकर, लोकप्रतिनिधी, प्र पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
काल रात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान चालू आहे. आज आपल्याला कृष्णा नदीमध्ये वीस फुटाची पातळी दिसते, पण महाबळेश्वर आणि वरच्या बाजूला जर का असाच पाऊस चालू राहिला तर कदाचित आज संध्याकाळपर्यंत ते पस्तीस फुटापर्यंत पाणी जायची शक्यता आहे आणि त्यानंतर आपल्याला सांगलीतले काही भाग पुन्हा वस्ती हलवावं लागेल. याची व्यवस्था ही महापालिकेने प्रशासनानं चांगल्यापैकी केलेली आहे. आरोग्य खातं, प्रशासन आणि महापालिका पूर्णपणे या सगळ्यामध्ये संपूर्ण सज्ज झालेली आहे. आत्ताच मी नदीमध्ये जाऊन पाहणी केली आणि फार अगदी आपल्या जॅकवेपर्यंत आम्ही गेलेलो होतो. पाणी संथ आहे, पण हळूहळू त्याची वाढ होते. आणि मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण घाबरून न जाता आपण सतर्क राहावं, प्रशासनाला शासनाच्या आदेशाचं पालन करावं. धन्यवाद.
सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये होणाऱ्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण पाटण तालुका, महाबळेश्वर तालुका आणि या सगळ्याच पट्ट्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे धरणाच्या कॅचमेंटमध्ये फार मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. कोयना, वारणा आणि त्या पट्ट्यातले सगळ्या धरणांमध्ये मोठा जलाशय साचत असल्यामुळे त्याचा विसर्ग सुरू आहे. आज कृष्णा नदीची पातळी आयर्विन पुलाजवळ फक्त वीस फुटावर आहे, परंतु जो वाढलेला जो विसर्ग आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की आज संध्याकाळपर्यंत साधारणतः सत्तावीस फुटापर्यंत पाण्याची पातळी येईल. कृष्णेची पातळी तीस फुटावर गेली की सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाणी येतं आणि बत्तीस फुटावर गेली की या इनामदार मळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. या सर्व नागरिकांना च्या त्यांना समजून सांगण्यासाठी मी इथं आलोय आणि मान्य आमदार साहेब गाडगीळ साहेब पण आम-, आम्ही आलेलो आहोत. महानगरपालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, तहसीलदार पण आहेत इथे आणि सर्व नागरिकांचा आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. त्यांनी हे मान्य, त्यांना हे मान्य आहे की महापूर येण्यापूर्वीच आम्ही सुरक्षित ठिकाणी आम्ही स्थलांतरित होत आहोत. त्यासाठी जी निवारा केंद्र आम्ही उभी केलेली आहेत त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची आणि, अ, शौचालयाची सगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. प्लस तिथं आरोग्य व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. तर नागरिकांचं म्हणणं आहे की काही जण त्यांच्या नातेवाईकांकडे जातात, काही जण खाजगी खोल्या भाड्याने घेऊन तिथे राहतात आणि काही जण आमच्या निवारा केंद्रामध्ये येतात. त्यांनी कुठेही यावं, सुरक्षित ठिकाणी यावं यासाठी, अ, आम्ही त्यांना सांगितलं आहे आणि त्या सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. क-, आज खऱ्या अर्थाने आमदार साहेब सोबत आल्यामुळे लोकांचा खूप सक्रिय पाठिंबा आम्हाला या ह्याच्यात मिळत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.